वाढदिवस म्हटला की वाट बघत असतं नाही का माणूस, वर्षभर वाट बघायची असते. की आपण म्हणतो की वाढदिवस वाढतो, पण दिवस वाढत नाही हो, दिवस घटतो, आहे की नाही? प्रत्येक क्षण आपला कसा गेला, काय गेला, आनंदाचा गेला की दुःखाचा गेला. वर्ष संपलं की वर्षभरात परत एकदा आनंदाचा क्षण येतो. वर्ष गेलं की असं वर्षानुवर्ष चालतं की वाढदिवस हा प्रत्येकाला हवाहवासा वाटतो. पूर्वी काही एवढं नव्हतं हो, पण आत्ता हल्ली खूप निघालेलं आहे. वाढदिवस म्हटला की आनंदाचे क्षण लुटायला सगळे तयार असतात. तसाच एक उपक्रम घेतलेला आहे आमच्या निर्मळ स्नेहप्रेम साहित्य मंचाने. आपल्या समूहाच्या समूह उपक्रम प्रमुख निरीक्षण व संकलन करून आपले मोलाचे योगदान करणाऱ्या प्रेमळ निरागस स्वभावाच्या ताई म्हणजे सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर ताई यांचा आज वाढदिवस. त्यांना शुभेच्छा आपण आपल्या काव्यातून आज देऊया. विषय घेतला क्षण आनंदाचे. ताईसाहेब, आपणास जन्मदिनाच्या अनंत कोटी कोटी शुभेच्छा. आई मुक्ताई आपणास उद्दंड आयुष्य देवो. जय हरी विठ्ठल, जय माऊली. अरे वा, छानच सरप्राईज गिफ्ट देऊन आनंदाचा क्षण घेऊन आला. मनापासून धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद दादा. किती सुंदर आनंदाचे क्षण, स्नेहगंधित शुभेच्छा. वाढदिवस अभिष्टचिंतन आभाळभर प्रमिला ताईंना जीवनात क्षण आनंदाचे, सुखसमृद्धी लाभो जीवना. प्रमिलाताई, तुम्हा उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो सदिच्छा. तुमच्या मनोकामना पूर्ण हो, माझी स्नेहगंधित शुभेच्छा. प्रमिलाताई, तुम्ही जीवनात इच्छित ध्येय साध्य करावे. कर्तृत्वाचे तुरे खोवत खोवत यशो मंदिराचे उत्तुंग शिखर गाठावे. अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचे, मनाने घ्यावी नवी उभारी. आशा आकांक्षांचे पंख लावून नभात घ्यावी उंच भरारी. प्रमिलाताई, तुम्हाला कृपा लाभो देवी सरस्वतीची. तुमच्या हातून निर्मिती हो उत्तम साहित्याची. डॉक्टर रेखा पौडवाल, गोवा. अरे वा वा, सुंदर. मनापासून धन्यवाद डॉक्टरबाई रेखा पौडवाल. प्रेमळ निर्मळ प्रिय सर्वांच्या प्रमिलाताई, सेवा कार्य नित्यनेमे नाही कामात दिरंगाई.
सुखदुःखात सर्वांच्या सदा त्यांचा सदा सहभाग, स्नेह प्रेम आपुलकी मनी असे तये अनुराग. वाढदिवस आई आज ताईचा, क्षण हे आनंदाचे येवो, दुःख कष्ट जीवनातले श्री विठ्ठल सारे दूर नेवो. साहित्याची सेवा खरी, लागला कवितेचा छंद, जोपासना करती ताई घेती आयुष्यात आनंद. निष्ठा साहित्यावर खरी, तुम्ही सदा लेखनात दंग, आम्ही भाग्यवंत सगळे मिळतो नित्य तवा संग. असा वाढदिवस तुमचा पुढे हजार वर्ष यावा, शतायुष्य व्हा ताई तुम्ही, आनंद द्विगुणित व्हावा. तुमच्यासोबत परिवारी करा भक्तीची जोपासना, रामकृष्ण हरी बोला ताई, नित्य करावी उपासना. श्री गुरु दादा महाराज, पुणे. अरे वा, खूप सुंदर दादा, किती छान सांगितलंय, खरंच मनापासून धन्यवाद. क्षण आनंदाचे सदा राहोदारी, हेच भाव सदा सर्वांच्या चौरी. लक्ष्मीची कृपा सरस्वतीची छाया, पाठीमागे उभा सदा बंधुराया. आई बाप खरे संस्कार बीज दिले, शिकवून आता जगी साक्षर केले. जीवनाच्या वाटे आज फुलवेचे, परी हातपाठी होते सासरचे. भूमिकेची खरी जाणताई ठेवली, मानसात माणसं सदा हो पाहिली. स्नेहप्रेम भाव दीपज्योती जीवनात, आज वाढदिवस भाव उतरे लेखनात. डॉक्टर भगणे शैलेंद्र. अरे वा वा, खूप सुंदर दादा, किती छान सांगितलं वाढदिवस. आता या दादांनी काय लिहिले बघा. यांच्या दुःखातील दुःख सुखदुःख दूर जाऊत. काय आहे बरं? जीवन वाट असते निर्धारी चाकुरीत, घेऊ नये त्यामध्ये आडवळणी वळण. सुखदुःखाची भरमार जीवनात खूपच, सतत दिसते नवनवीन जडणघडण. प्रसंग कधी सुखाचे जीवनातून येतात, कधी निव्वळ दुःखाचीच दिसे भरमार. क्षणिक सुख दिसतात आयुष्यामधून, उर्वरित काळात केल्या दुष्कर्मांचे वाळ. सर्वांना असे भूतकाळाची आठवण, पण जास्त स्मरतात सुखाचेच प्रसंग. धावाधाव असते अशा प्रसंगासाठीच, पुनरावृत्तीसाठी नेहमी बदलतात. नको क्षणिक त्या सुखाची आठवण, दुःख देते मार्गदर्शनास नवी जाण. पूर्वी घडलेल्या चुकांची दुरुस्ती हवी, वाईट मार्ग दुःखच देते ठेवा याचे भान. ढळू नये अश्रू सुखासाठी निव्वळ रोज, दुरुस्ती स्वतःमध्ये एकदा करू बघा. सुविचार वागणूक निस्वार्थ जगणे हेच, जीवनामधूल कायमच स्वप्न बेलता त्रागा वग.
येणार नक्की जीवनात क्षण आनंदाचे, दुःख जातील दूर, नसणार आठवणीत. भडीमार सुखांचा सत्कर्माने पुढे दिसेल, आपोआप राहतील सुखच साठवणीतील. राजेंद्र रामदास बनसोड, यवतमाळ. अरे वा वा वा, खूपच सुंदर. किती छान. सुख दुःख अगदी सगळं काही एकवटून त्यांनी अगदी हे केलेले. किती सुंदर वाटतं नाही? असेच वाढदिवस सगळ्यांचे हो. सगळ्यांच्या वाढदिवसासाठी सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्या. सगळ्यांनी अगदी मनोमन आपलं हे करावं. कसं वाचतं नाही, वाढदिवस म्हटला की किती आनंद असतो माणसाला आणि प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही, काही ना काही असतं. प्रत्येक कवितेतनं काहीतरी घेण्यासारखं आहे. अशाच कविता आपण अजून वाचूया आणि मग सांगूया. पोळीचे ग पोळीचे भोजन तुला आई करते ग मी वाढदिवसाला. माझ्या लेकीने माझ्यासाठी पुरणपोळी केली बघा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear ma'am. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear ma'am. Happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
तर नाही, आपल्या वाढदिवसाला एवढ्या साऱ्या शुभेच्छा किंवा कुणी कार्यक्रम ठेवावे. खरंच मनापासून धन्यवाद. ऋणानुबंध जुळले, मनाशी बांधली गाठ, असेच आशीर्वादाची पाहते मी जन्मोजन्मी वाट. मनापासून धन्यवाद सगळ्यांना. आज विविध माध्यमातून माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे असा क्षणोक्षण लुटत दिवसभर खूप काही शिकायला मिळाले आणि आनंद घेत हळूहळू सर्व रचना, कविता, व्हिडिओ, ऑडिओ, मेसेज वाचून आणि ऐकून मनाचे समाधान झाले. सगळ्यांच्या ऋणानुबंध जोडणारे माध्यम म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अनमोल ठेवा स्नेहगुणांची ठेवण जोडीला कायम असाच हृदयात साठवून ठेवता येईल आणि मला सुखद आठवणी मनात रुंजी घालत राहतील. सगळ्यांच्या ऋणात राहणं पसंत करून मी आनंद व्यक्त करते आणि आपले सगळ्यांचे आभार मानते. मनापासून धन्यवाद. माझ्या वाढदिवसाला एवढ्या छान छान शुभेच्छा आणि इतके छान सुंदर आशीर्वाद मिळाले, खरोखर मी धन्य झाले, भरून पावले.